शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक डॉक्टर विवेक सवडे. Sonkul Agro इंडस्ट्रीच्या या चॅनलवर आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत असतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण अशाच एक महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत, ते म्हणजे माती परीक्षण. शेतकरी मित्रांनो, माती परीक्षण हे का गरजेचं असतं? माती परीक्षणासाठी आपल्या शेतातील आपल्या जमिनीची चाचणी करण्यासाठी नमुना नेमका वैज्ञानिकदृष्ट्या गोळा कसा करावा आणि त्याचे महत्त्व आपल्या शेतामध्ये फळ पीक असो किंवा अन्य इतरत्र कोणते पीक असो लागवडीसाठी का महत्त्वाचे आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्रास वाढत चाललेल्या इनडिस्क्रिमिनेट अतिवापर, रासायनिक खतं, औषधं आणि बऱ्याचशा शेतीमध्ये ज्या महत्त्वाच्या अतिवापर चाललेला आहे त्यामुळे जमिनीची सुपीकता ही खालवत चाललेली आहे आणि कुठेतरी याला आळा बसण्यासाठी आपण माती परीक्षण किंवा नवीन कोणतंही आपल्याला पीक लावायचं असेल तर त्या अगोदर आपल्याला जमिनीची माती परीक्षण करणं खूप गरजेचं असतं. मग आता माती परीक्षण म्हणजे नेमकं काय, की माती परीक्षणासाठी आपण सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे मातीचा जो नमुना आहे तो आपल्या शेतामधून आपण कसा घ्यायचा. आणि माती परीक्षण म्हणजे काय, तर माती परीक्षण दुसरं तिसरं काही नसून आपल्या जे जमिनीची सामू आहे, आपल्या जे जमिनीची EC आहे, pH आहे आणि त्यात असलेलं कार्बन आणि नायट्रोजनचं जे प्रमाण आहे या सगळ्या गोष्टी असून मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्ये आणि जे काही मायक्रोन्यूट्रिएंट्स असतात म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य असतात याची कमतरता आपल्या जमिनीमध्ये आहे का, या सगळ्या गोष्टींची पडताळणी करणं म्हणजे परीक्षण करणं. आता शेतकरी मित्रांनो बघा, वैज्ञानिक दृष्ट्या जर आपल्याला माती परीक्षण, माती नमुना जर घ्यायचा असेल हंगामी पिकासाठी आणि फळबाग पिकांसाठी अशी दोन विशिष्ट पद्धतीने ठरलेली असते. आता जर आपण बघितलं हंगामी पिकासाठी आपण 0 ते 15 सेंटीमीटर पर्यंत आपण जमिनीचा जो नमुना आहे तो घेऊ शकतो. त्यानंतर फळ पिकांसाठी आपण 30 ते 60 सेंटीमीटर पर्यंत जमिनीचा नमुना आपण घेऊ शकतो. साधारणतः या जमिनीचा जो नमुना आहे गोळा करण्यासाठी आपल्याला 10 ते 15 ठिकाणाहून विशिष्ट प्रकारे व्ही आकाराचा गड्डा करून त्यामधून आपल्याला जमिनीची आपला नमुना आपल्याला घेणं लागतो. तो व्यवस्थित आपल्याला गोळा करून या 10 ते 15 ठिकाणाहून घेतलेली व्यवस्थित जमिनीचा जो नमुना आहे तो घेऊन आपल्याला हा व्यवस्थितरित्या चांगल्या प्रकारे मिक्स करावा लागतो आणि त्यामधून सरासरी अर्धा किलो जमिनीचा नमुना आपल्याला प्रयोगशाळेमध्ये आपल्याला दाखल करावा लागतो. आता यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वरचा जो 2 ते 3 सेंटीमीटरचा जो जमिनीचा आपला लेअर आहे तो आपण काढून टाकावा. त्यानंतर आपण व्ही आकाराचा गड्डा करून स्क्रू आगरने आपण ते विशिष्टरित्या त्याच्यात थोडा गड्डा करणं गरजेचा असतो आणि त्यानंतरच तो आपला मातीचा नमुना तिथून 10 ते 15 वेळेस विशिष्ट प्रकारे झिगझॅग लाईन असो किंवा सरळ लाईन असो आपल्याला त्या जमिनीतून घेणं आवश्यक असतं.
मग याचप्रमाणे मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या जमिनीचा सामू आहे, आपल्या जमिनीची जी इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी आहे ते आपल्याला या चाचणीद्वारे कळते. त्यानंतर मुख्य अन्नद्रव्ये नायट्रोजन असो, स्फुरद असो, स्पालाज असो, या सगळ्या मुख्य अन्नद्रव्यांचे आणि त्यानंतर दुय्यम अन्नद्रव्यांचे आणि मायक्रोन्यूट्रिएंट म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्यांचे प्रमाण आपल्याला आपल्या शेतामधले कळून येते. म्हणूनच आपण जर फायदे याचे लक्षात घेतले तर आपल्या जमिनीमध्ये कमतरता कशाची हे आपण जमिनीमध्ये आपल्या समजू शकतो. त्यानुसारच आपण कोणतं पीक घ्यावं किंवा जमिनीची आपली जी काही खालवत चाललेली पातळी आहे ती आपण कशी आपल्या शेतामध्ये सुधारावी हे आपल्याला यावरून कळून येतं. त्यानंतर आपण नेमके कोणते खते वापरावे हे आपल्याला समजून येतं. उत्पादनात जो येणारा मोठ्या प्रमाणात आपला खर्च आहे तोही चांगल्या प्रमाणात कमी येतो आणि आपल्या जमिनीची जी सुपीकता आहे चांगल्या प्रकारे बनून राहते. म्हणून अशा प्रकारे जर माती नमुना जर आपल्याला चेक करायचा असेल आपल्या जमिनीचा, आपल्या शेतामधला, तर सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीजच्या लॅबमध्ये आपण आणू शकता. तिथे माती परीक्षण असो, पाणी परीक्षण असो आणि पानदेठ परीक्षण असो, या सगळ्या परीक्षणाचा आम्ही योग्य सल्ला देतो. सायंटिफिक प्रूफ सहित आम्ही सर्व शेतकऱ्यांना सगळं माती नमुने असो आणि या व्यतिरिक्त असणाऱ्या अन्य काही दुसऱ्या टेस्ट असो, आम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन या अशा चाचणीबद्दल आम्ही करत असतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, माती परीक्षण नेमकं चांगल्या प्रकारे कुठं करावे आणि विशिष्ट म्हणजे माती परीक्षण केल्यानंतर आपले जे काही महत्त्वाचे फायदे आहेत ते आपण आज निश्चितच समजून घेतले आहेत. म्हणून अशा प्रकारे जर आपल्याला विशिष्ट जे वैज्ञानिकदृष्ट्या जे व्हिडिओ लागणार आहे ते आमच्या चॅनलवर नेहमी शेतकऱ्यांसाठी उपलब्ध होत राहतात. म्हणून यासाठी आपण आमच्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.